नमस्कार gajhal pravinya parivar, मी कुमुदिनी मधाळे आदरणीय gajhalguru pravinpujari sir यांना सविनय वंदन करून आज खास 5 शेर सादरीकरण करत आहे. पहिला शेर घेते प्रणव बनसोडे उर्फ PK सरांचा. जगासाठी सार्थ मागणी असलेला हा शेर. हरिनामाचा महिमा कळला, जीवन सारे उजळून गेले. हरिनामाचा महिमा कळला, जीवन सारे उजळून गेले. जगतासाठी सुखसमृद्धी वात्सल्याने मागत आहे. दुसरा शेर घेते सुधा नरवाडकर ताई यांचा. उपदेशात्मक असा शेर आहे. गौणत्व नाही कामात मनुजा, युद्धात माधव सारथ्य करतो. गौणत्व नाही कामात मनुजा, युद्धात माधव सारथ्य करतो. यानंतरचा शेर घेते नंदिनी काळेताई यांचा. कृपादान मागणारा असा हा शेर आहे. जीवनाला सावरावे श्रीहरी, प्रार्थनेला जाण माझ्या एकदा. जीवनाला सावरावे श्रीहरी, प्रार्थनेला जाण माझ्या एकदा. यानंतरचा शेर घेते दीपलक्ष्मी वडापूरकर ताई यांचा. कृष्णावरील राधेचं प्रेम सांगणारा शेर आहे. कृष्णास हाक देते प्रेमात दंग राधा, ऐकून बासरीला मोहात दंग राधा. कृष्णास हाक देते प्रेमात दंग राधा, ऐकून बासरीला मोहात दंग राधा. शेवटचा आणि पाचवा शेर घेते आसावरी जाधवताई यांचा. हरिदर्शनाने कृतकृत्यता दाखवणारा हा शेर आहे. दर्शनाने श्रीहरीचा धन्य झाला जीव माझा, क्षण सुखाचा हा खरोखर वाटतो वेड्या मनाला. दर्शनाने श्रीहरीचा धन्य झाला जीव माझा, क्षण सुखाचा हा खरोखर वाटतो वेड्या मनाला.